संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं सुरुवात. अधिवेशनाचं पहिलं सत्र 16 मार्चपर्यंत तर दुसरं सत्र 25 एप्रिल ते 13 मे पर्यंत. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात 25 फेब्रुवारीला रेल्वे अर्थसंकल्प, 26 तारखेला आर्थिक सर्वेक्षण तर 29 तारखेला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर होणार. हरियाणातलं जाट आरक्षणाबाबतचं आंदोलन मागे घेण्याचा आंदोलकांचा निर्णय. हरियाणातलं जनजीवन पूर्वपदावर, जाट आंदोलनातल्या मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई जाहीर. साखर कारखान्यांनी त्यांना ठरवून दिलेल्या 12% कोट्यातली संपूर्ण साखर निर्यात करावी, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. वाहन प्रदूषण कमी करण्यासाठी राज्य परिवहनच्या बसगाड्या जैव इंधनावर चालवणार, नितीन गडकरी यांची माहिती. PMRDA स्थापन झाल्यापासून 80% प्रकरणं निकाली काढल्याची कार्यकारी अधिकारी महेश झगडे यांची माहिती. रायगड जिल्ह्यातल्या महाड औद्योगिक वसाहतीमधल्या सामायिक सांडपाणी प्रक्रिया केंद्राला ISO प्रमाणपत्र प्राप्त. नांदेडमधल्या महात्मा बसवेश्वर पुतळ्याचा वाद चिघळला, निषेध व्यक्त करण्यासाठी आज सर्वपक्षीय नांदेड बंदची हाक. मराठी साहित्य क्षेत्रातल्या भरीव कामगिरीसाठी दिला जाणारा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ समीक्षक लेखक रा. ग. जाधव यांना जाहीर. पुण्यातल्या कॉन्टिनेंटल प्रकाश संस्थेला 2015 वर्षासाठीचा श्रीपू भागवत पुरस्कार जाहीर. मुंबईतल्या आर्ट देश कलादालनात चित्रकार सुविज्ञ शर्मा यांच्या चित्रांचं प्रदर्शन उद्यापर्यंत सर्वांसाठी खुलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सरावादरम्यान महेंद्रसिंग धोनीला दुखापत, त्याच्या सहभागाबाबत प्रश्नचिन्ह. महेंद्रसिंग धोनीच्या दुखापतीमुळे त्याच्या जागी पार्थिव पटेलला खेळवण्याची शक्यता.
भारताची वेगवान धावपटू ललिता बाबरला Sports Person of the Year पुरस्कार.